जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत माझ्या सोबत आहात तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत सर्वप्रथम पुरुष तसेच माझ्या वडिलांना मी वंदन करते आणि आत्ताच माझ्या चाचण्याने सांगितलं की हो माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटल मध्ये झाला आणि त्यांच्या पण म्हणजे माझ्या पणजीने त्यांचं नाव इथल्या संतोषी मातेवरून संतोष आणि मी याच ठिकाणावर तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला माहिती आहे काही गुन्हा नसताना समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवट पर्यंत ते समाजासाठी झुंजत होते त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे काल का आभाळ आलते हा सूर्य झाकला होता आज ऊन पडलाय हा सूर्य आज आपल्याला आणखी दिसतोय पण मातीआर गेलेला माझ्या वडील आलेल्या नंतर कधीच सर्वांनी एक रहा, हा माझ्या सोबत राहा माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो हा अन्याय होतोय आज हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत मग माझ्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही सगळं आमच्या सोबत